जम्पर आल्यात शिवायचं. चला जम्पर शिवायचं आता कापायचं ही राहिल्यात जम्पर. आता काल मी एक म्हणजे काल मी व्हिडिओ टाकलं होतं बहिणीसाठी, तर आता त्याच्यावर मला म्हणजे बहिणीने व्हिडिओ बनवल्या तर माझ्यावर, पण मी काय बघितलं नव्हतं, मी माझ्याच ह्याच्यात वेडा येडात होती, माझ्या मागं माझं काम म्हणून. तर आता बहिणीचं म्हणणं आहे की मी तिच्यावर जळती, माझी जलन होती. म्हणजे जळणं म्हणजे काय, मी तिच्यावर जळती असं तिचं म्हणणं आहे. हातापायाचा गळाटा झाला माझ्या. तर काय कारणाने बाई मी तुझ्यावर जळू ग, कारण तर सांग तुझ्यावर जळायचं. तर भाऊजाईला बोलावली म्हण जळाली, आमक झालं म्हण जळाली, असं तिचं म्हणणं आहे. म्हणजे मी तिने भाऊजाईला बोलावली तिच्याकड आणि भाऊजाई तिच्याकड निघाली म्हणून मी तिच्यावर जळती असं तिचं म्हणणं आहे. शिलाई मशीनवर बसली, शिलाई मशीनचं काम आहे ना आता मला, म्हणजे बरंच काम आहे. हे काय स्वतःकडं तर बघाय गजरं वावलं का ग, तर जाऊन दे ती.
एकच लावलाय अर्धा.
तर तिचं म्हणणं असं आहे की मी आहे ना भाऊजाई तिच्याकडे निघाली म्हणून मी जळायला लागली आणि भाऊजाईचं आणि तिचं प्रेम बघून मला जलन व्हायला लागली. तर त्या बिनलाजीला मला एवढंच सांगायचंय की बाई भाऊजाईला तू खांद्यावर बसवून नी, नाही तर चार चाकी कर, नाही तर इमान कर बारामतीतलं आणि घेऊन जा, माझं काहीच म्हणणं नाही बर का. बोलताना जरा विचार कर, तू कोण अप्सरा आता बा तुझ्यावर मी जळत बसू. हिरोईन हिरोईन हिरोईनला बघून मी जळायला लागली. तुझ्या तुझं तोंड बघितलं का आरशात, जळायसारखं आहे का? उगाच बोलायचं म्हण काय बी बोलती, बावळटाचा बाजार. आणि भाऊजाईला फक्त मी एवढंच म्हणलं होतं की ती बाळातीन झालेली हाय, तर बाळातनीनं कुठं कुठं हिंडायचं, काय काय करायचं ही बाळातनीनं विचार करायचा असं मी म्हणलं होतं. का तुझ्याकडं निघाली हिरोनीकड म्हणून मी जळायला लागली का? काय बोलती आणि काय नाही बोलत, तुझी तुलाच पटतय. पुणी माझ्यावर जळती, अगं लाज वाटती का? तू काय बोलती? तुझ्या मोठी बहीण असून आहे ना पुण्णी शिवाय तर बोलत नाही पुण्णी. ते वाईट कमेंट करणार आहेत तुझ्या साथीदारनी, ज्या मला कमेंट करणार नाही आहेत ना, अशा वाईट वाईट करतात ना, त्या तुझ्या साथीदारने म्हणे तू बोलायला लागली. पुण्णी शिवाय तर मला बोलत नाही तू.
बरं असू दे, तुझी तुझी काय म्हणतात तुझं भाऊजाईचं प्रेम बघून माझं आहे ना भरपूरच अशी जलन व्हायला लागली. मला आहे ना भाकर सुद्धा गोड लागत नाही ग तुमच्या दोघीचं प्रेम बघून. आता पिंकाला बी इतराव होय पिंका, मी कवा ग बाय तुझ्या तुला कवा म्हणजे कुठल्या गोष्टीला म्हणलं की योगीकडे जात जाऊ नको, असं करू नको, तसं करू नको. हा तो राजू म्हणला ते काय चुकीचं नाही बघ, जशी काय म्हणतात का नाही अं,
तिथं काय बाई.
<clears throat> पिंकाला पण माझं सांगणं आहे की तू पण आहे ना योगासारखं दे लेकरं बाळ सोडून आणि हिंड, म्हणजे तिला बी गोड वाटल. ती म्हणती ना तिने बोलावलं म्हणून मी जळायला लागली, तर बाये लेकरं बाळ दी सोडून आणि हिंड तिच्यासारखी, म्हणजे तिला गोड वाटल. आता मी कसं आहे, माझं कसं आहे, मी भल्याचं सांगाय जर गेली ना म्हणजे हिताचं तुझ्या जर तुझ्या नाही म्हणजे प्रत्येकाचं असंच झालेलं आहे. मी जर काही हिताच्या गुजाच्या दोन गोष्टी सांगायचं म्हणलं की मला आहे ना येड्यातच जमा करते ती ही लोक, जगाचं तर द्या सोडून पण आपलीच लोक येड्यात जमा करते ती आणि स्वतःला शहाणी समजतात. मी स्वतःला शहाणी समजत नाही, माझं म्हणणं नाही मी लय शहाणी आहे, फक्त माझं एवढंच म्हणणं होतं की पिंकाची डिलिव्हरी झाली, पिंका पिंका तुझी डिलिव्हरी झाली बाये, आता वाटल तुला गोड नव रक्त आहे तवर, जरा लेकराचा बी विचार कर, लेकरांना घेऊन गाडीव, लेकराला घेऊन इकडं गाडीव पळायचं तिकडं गाडीव पळायचं, कानात नाकात हवा जाती. हा आपल्याला वकारे आली तर सुपारीचं खांड नाही खायला, सर्दी कुठं काय थंडीचं दिवस असं तसं मी आपली सहजवारी बोलली. आता तू ह्याला वेगळं वळण दिलं त्याला, मला काय माहिती तू एवढं वेगळं वळण देशील त्याला म्हणून. तू तर म्हणली पिंका माझ्याकडे यायला लागली म्हणून हिला जलन व्हायला लागली. अगं बाई पिंका तुझ्याकडे बारा वर्ष राहिली काय आणि शंभर वर्ष राहिली काय, आखी पिढी का तिची तिथं तुझ्यापाशीच राहीना ती, माझं काहीच म्हणणं नाही. आणि मी कशाला तुझ्यावर जळू, तू प्रत्येक वेळेस जी म्हणते ना पुणे माझ्यावर जळती, पुणे माझ्यावर जळती, पुणे माझ्यावर जळती, तुझ्यापाशी काय हाय जळायला, ना रंग ना रूप. हा आणि तसं तर विषय सांगायचा म्हणलं तर मला जळ जलन करा म्हणजे मला आहे ना पुढच्या माणसावर जलनासाठी जग स्वतःची जलन करून घेण्यासाठी टाइम भेटत नाही. ऑलरेडी माझ्या माग आहे ना दिवसभर काम असतात, माझी शिलाई मशीनीची जम्पर शिवायची हो का, आता बी माझ्या माग शिलाई मशीनच काम आहे आणि ती माझं चालूच आहे. तर तुझ्यासारख्या बुरटीवर जळायला काय आहे तुझ्यापाशी ती सांग मला, मग मी तुला उत्तर देईन. आता एक जणीने म्हणत होती की योगी कशी, योगीनं कशी काय बोलली तुला, कशी योगीचं व्हिडिओ मध्ये आता नाव तरी घेते, योगीने बरोबर उत्तर दिलं योगीने. अगं येड्या बिनलाजे, योगिनी बरोबर उत्तर द्यायला. हिथं कसं आहे, खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं, त्यातली गंमत आहे. हिथं माणसाला जी सत्य माणूस बोलल ती पटतच नाही ना ह्या जगात. ही जगत तसं चाललंय ना. जग आहे ना प्रोत्साहन कुणाला देतं? वाईट माणसांना देतं, चांगल्याला कुणी प्रोत्साहन देत नाही. त्याच्यामुळे योगी खरी आणि ती म्हणती पुणीला खोटं बोलती, पुणीला खोटं बोलती. तर मी काय खोटं बोललं तेवढं सांग मला. आणि काल बी मी राजाचा विषय चालला होता, गोदाडी फेकून दिली, गोदाडी फेकून दिली. ही ना ही कशी पडदा टाकती, पडदा टाकती का नाही भावांवर? गोदाडी फेकून दिली त्यांनी, तर ही काय म्हणली, त्यानं गोदाडी तुझी माघारी दिली. हा म्हणजे ही म्हणली का फेकून दिली? नाही म्हणली. का नाही म्हणली? तर हिला आहे ना त्यांची, म्हणजे हिला जावं लागतं ना, हिला जावं लागतं तिथं. आता मी कसं, मी वर्षा सहा महिन्यात नाही एकदा जाती, आता हिला सारखं जावं लागतं म्हणून ही सगळी कुंड ना अशी खेळ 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 खेळती सगळी कुंड. ह्याला बी गोड राहिलं पाहिजे, त्याला बी गोड राहिलं पाहिजे, सगळ्याला. असं आपण आहे ना ती दिसून दाखवायचं नाही आपण कसं आहे ते. आणि राहिली गोष्ट, ज्या वेळेस माझ्या भावा भाऊ मला बोलतात तेव्हा हिचं तोंड काय शिवलेलं असतं काय, असं तुझं म्हणणं आहे. तर भाऊ तुला बोलायला तू त्याला गुणाची आहे, त्या लायकीची आहे म्हणून तुला बोलत असतेल. तू नस नाही पडीक पडल्यावर त्यांच्या दारात ती कशाला तुला बोलतेल? तुला सवय आहे पडीक पडायची जाऊन, हा तू पडीक पडती म्हणून ती तुला बोलते, तर मी कशाला बोलू? माझी काय गरज चालली? मी वर्षा सहा महिन्यात नाही एकदा जाणार आहे, हा आणि माझी काय गरज चालली? म्हणजे मी एवढ्या दिवसातनं जर जाऊन जर ती मला बोलत असतील तर तू तर सदा ना कदा त्यांच्या पुढं आहे, त्याची किंमत नाही राहत त्याची. आणि राहिला विषय तर तुलाच लागत्यात सारखं भाव भाव भाव, मग घे की त्यांचं बोलून. आणि मी जी तुला बोलते ती काय चुकीचं बोलली? तू त्याच लागीची आहे आणि त्याच गुणाची आहे म्हणून तुला बोलते, तर असं मी म्हणते. बरी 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 तशीच पाहिजे, उगं म्हणत नाही मी. हम्म बरं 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 तसंच पाहिजे, तुझं गुणच ती आहे. माहेरात गेली म्हणजे आठ आठ पंधरा पंधरा दिवस हलत नाहीच, भाऊ बोलस तवर. मग तुला गुण तुझ्या गुणाने तुला बोलतेत, मला काय करायचंय आता? मला बोलतेत, मी एक दोन दिवस राहून सुद्धा माझं खाल्ल्या पेल्लेला हा काढतेत, हा एक दिवसाचं. आणि मग तू तर सदा कदा तिथं पडून असतीच की चार आठ दिवसाला, मग मी काय करणार त्याला? हा आणि तसं बी तू आहे ना, तो भावांच्या चुकांवर पांघरून टाकणारी तू आहे, मी नाही. जेव्हा भाऊ कुठे चुकीचं वाटेल तिथं जर बोलाय गेलं तर आम्हाला, मला तर नाहीच अधिकार त्यांना काय गोष्टी समजून सांगण्याचा, बोलण्याचा, कारण की जो जिम्मा आहे तो सगळा तुझाच आहे आणि तूच त्यांना योग्य मार्गदर्शन करते असं स्वतःला तुला वाटतं. पण तू एक ना एक भावाला वाईट मार्गावर पाठवलेला आहे, दोन्ही भावांना सुद्धा. ज्या वेळेस माणूस स्वतःला, आता मला मी मदत म्हणजे माझी काय टायमाला मी आहे ना भावांना पैसे देत नाही ना, तर पैसे देत नाही म्हणून काय लोक मला म्हणतात की तू स्वार्थी आहे, मतलबी आहे. हो हाय मी मतलबी, पण मला एवढं म्हणजे त्या पुढच्या माणसाला एवढं सांगायचंय की आता ही योगिता आहे ना त्यांना पैसे देती, परत त्यांच्या नावाने खडं फोडत बसती. तर योगिताचं बी मला सांगायचंय गुण की बाई मी का देत नाही की मला वाटतं ज्यावेळेस ह्यांचं सगळं मार्ग बंद पडतील ना त्यावेळेस ह्यांनी स्वतः हातपाय हलवावं, स्वतः त्यातून मार्ग काढावा, स्वतः स्वावलंबी बनावं, स्वतः स्वतःच्या पायावर उभा राहून सगळं जिथली तिथं पार पाडावं. पण नाही, तुला महान काम मिळवायचं असतं, तुला वाटतं मी दाखवून म्हणजे असं पैसे फिशे देता नाही, तुला वाटतं की मी पैसे दिले म्हणजे मी खूप महान काम करते, पण महान काम करत नाही तू. त्यांना जास्त आहे ना आयतं खाण्यासाठी, परत ह्याला त्याला हात पसरण्यासाठी तू त्यांना प्रोत्साहन देती असं मी म्हणन. का माहितीये का, ज्यावेळेस ज्यावेळेस जर हातपाय न हलवता जर त्यांचं काम होत असेल तर त्यांना हातपाय हलवायची गरजच पडणार नाही ना, पडणारच नाही. पण ज्यावेळेस ती खरं अडचणीत असतील, ज्यावेळेस ती खरं अडचणीत असतील आणि त्यांना जर त्यांचा हातपाय हलवून न हलवून जर त्यांना वर काढ वर निघत असतील, ती माणूस पुढचा जर त्याला वर काढत असेल तर ती स्वतःचा हातपाय हलवणारच नाही. पण ज्या दिवशी त्यांचा सगळं मार्ग बंद होतील ना त्या दिवशी मात्र ती स्वतःचा हातपाय हलवून वर निघण्याचा मार्ग काढतील. पण नाही, तुला वाटतं मी पैसे देऊन म्हणजे लय मोठं महान काम करते, पण मी तुला सांगते की तू पैसे देऊन मोठं महान काम करत नाही. म्हणजे तुला वाटतं तसं, आता पैसे ती देते तुझं महागारी, त्यात काय वाद नाही, असं ती बी म्हणतात म्हणजे उसनं घेत्यात देत्यात महागारी, पण काय टायमाला तू म्हणती देत नाही तर पैसे देत नाही म्हणून त्यांच्या नावाने खडं फोडत बसती. पण तुझ्यावाने मला खोड नाही की आधी दे घ्यायचं उक काय आधी घ्यायचं उक्त आणि मग कागद उक्त, तशातली गंमत. तर तुझ्यावाने आधी मी देत बी नाही आणि बडबड बी करत नाही. आता तू तुला वाटतं की मीच लय मी ह्याला मी सगळ्यांना मदत करते पण मीच वाईट, मी सगळ्यांना मदत करते पण मीच वाईट. अगं मदत काय असती हे जबी आधी अर्थ जाणून घे. ज्यावेळेस माणूस मदत करतो ना त्यावेळेस आहे ना, मी म्हणती माणसांना आपण दाखव दिसू नाही तर नाही दिसू, माणसांना आपण आहे ना दिसू नाही तर नाही दिसू की आपण कसं आहे, आपण लोकांना मदत करतो का नाही करत. आपल्याला फक्त देवाच्या नजरेत सिद्ध व्हायचंय, माणसांच्या नजरेत नाही. तर आता माझं कसं आहे माहितीये का, हो मी एकतर केलं कुणाला तर ती मनापासून करती आणि दाखवत पण नाही, विषय मला दाखवायचा येतच नाही, मनापासून करायचं. आणि जर नाही म्हणलं ना, एखादं म्हणलं ना की ह्या माणसाला आपल्याला हे करायचं नाही तर नाहीच करत. कारण की ज्या वेळेस जी खरं गरजू आहे त्याला आहे ना म्हणजे टायमाला मी करत बी असती मदत, पण तुझ्यावानी आहे ना सारखं असं हो काय म्हणतात का नाही, बोलून नाही दाखवत आणि मला बोलून बी दाखवायचं नसतं. आणि राहिली गोष्ट तर तुझ्या भावांचं जी आज म्हणजे माझं बी भाव आहे, तर मी म्हणत नाही माझं आहे, पण माझं काय आहे, भावांना पण काय टायमाला कडू लागतं माझं बोलणं. ज्यावेळेस मी त्यांना हितागुजाचं चार गोष्टी सांगल, त्यांना त्यांचं भविष्य भविष्य दाखवण्याचा प्रयत्न करेन, त्यावेळेस भावांना मी कडू बहीण वाटती आणि ती बहीण देती ना ती गोड बहीण वाटती. पण आता तसं जर म्हणाय गेलं तर अजून बी मी एक सांगन की कडू बहिणीच्या माग लय मोठा म्हणजे परपंच तिचा बी हाय हँडल करायचा. सगळ्याच्या परपंचाचं कडू बहिणीनं उक्त नाही घेतलेलं, तर ज्याचा त्याचा परपंच ज्याने त्याने सांभाळला पाहिजे. देवाने जन्म घेतलेला दिलेला आहे ना ह्यो ह्यो प्रत्येकाचा संकटाचा सामना स्वतः त्यांनीच त्याच माणसाने करायचा. जगाला त्याच्यात घालायचं ना आपण थोबाड घेऊन बसायचं असं नाही, कळलं का? हा लईच टाइम आला आपल्याला, जर लईच टाइम आला तर ज्या माणसाची गरज पडली की आपल्याच्याने एवढं प्रयत्न करून पण काय होत नाही त्या टायमाला ठीक आहे. पण प्रत्येक गोष्टीला जर आपण जर एखादा पुढचा माणूस चुक्याच करत राहतो ना, आपण त्याच्यावर दडपणच टाकत राहतोय, तर ही मदत नसती. ही आपण करतोय कोणतं की जो पुढचा माणूस करतोय ना त्याच्या पापांवर पडदा टाकायचं काम करतोय असं समजायचं. ह्याला वाटतंय की मी लय मोठं काम करते पैसे देऊन. अगं मोठं काम करत नाही तू, आहे ना त्यांचे आहे ना जीवन बर्बाद करतीस. मी स्वतः सांगते, तू त्यांचं जीवन बर्बाद करतीस. त्यांना त्यांच्या भविष्यात काय जी त्यांनी कॉन्फिडन्सनी म्हणजे स्वतःचा मार्ग स्वतः हुडकायचा ना, ती त्यांना हुडकू देत नाही. ती तुला वाटतंय की मी आणि तुझ्या दबावाखाली ठेवाय बघते त्यांना, आणि ती तुझीच बोली बोलणार. कारण की ह्या आजकालच्या जमान्यात कसं असतं माहितीये का, दिलं घेतलं गोड नाही तर सहा महिने दोड. आणि ज्या माणस जो माणूस आहे ना देतो ना त्या माणसाच्यात माणूस मिंद राहतं, म्हणजे त्याचंच गुणगान करायचं. त्याची चुकी जरी असली ना तरी त्याचंच गुणगान, असं असं त्यालाच हातावर घेऊन नुसतं झेलायचं काम. तशीच तुझे भाव भावजाई करतात. विषय आहे का? आता माझं नाहीत करत, कारण की मी त्यांना प्रोत्साहन देत नाही. मला वाटतं की त्यांनी स्वतः स्वावलंबी बनावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःच अस्तित्व स्वतः घडवावं असं मला वाटतं. जे प्रत्येक माणसाला करायचंय त्याच्या जीवनात प्रत्येकाला संकटाचा सामना करायचा आहे. जन्म घेतला की माणसाला संकटाचा सामना, संकटाच्या सामन्याला सामोरच जावं लागतं. प्रत्येक माणसाला ह्यो संकटाचा सामना करावाच लागतो. पण तुझं कसं आहे माहितीये का, तू ही काय मला जलनवारी म्हणजे जलन, मला जलन व्हायला लागली ही नाव दिलं मला, म्हणजे तुझं चांगलं बघून तुझी भावजाई भाव तुला जी गोड बोलत्यात, तुझ्या अतिप्रेम करतात, ही बघून मला जलन व्हायला लागली असं तुझं म्हणणं आहे. पण ह्यो तुझा गैरसमज आहे असं मी म्हणेन, कारण की तुझ्या जळा जळा इतकं देवाने तुला काही म्हणजे जळा इतकं, आता तसं तर मला जलन तर नाही होत कोणावर, खरं सांगते मी.
तुला माझं स्पष्ट मत ऐकायचंय तर ऐक, तुझ्यावर जळायसारखं तुझ्यापाशी काही नाही, तेव्हा मी तुझ्यावर जळन. ह्यो जी तुझ्यातला मनातला जी गोड गैरसमज आहे ना ह्यो काढून टाक, मी तुझ्यावर जळायचा. आणि राहिली गोष्ट तर भाऊ भाऊजाई तुझ्याकडे येण्या जाण्याची, तर त्यांना तू बाई बसून का सांभाळना, तू का काय म्हणजे ही करून कामाला जाऊन माझं काय जाणार आहे त्यात. राहिली गोष्ट तर भाऊजाईची, तर भाऊजाईला फक्त मी एवढ्याच दोन गोष्टी प्रेमाने सांगितल्या होत्या की बाई तू बाळातीन हाईस, आता नाही तुला काय वाटल, आता नसल तुला काय वाटत, पण ज्या वेळेस तुझा टाइम निघून गेलेला असेल ना त्यावेळेस तू त्याच गोष्टीचा पत्तावा करत बसलेली असणार आहे की बाळातनीनं बाहेर फिरणं ही म्हणजे बाळातनीनं बाहेर फिरून आहे, लेकर लेकरवाळी आहे, बाळातीन बाय आहे ती, त्याच्यामुळं आता हो का कसं आहे, ज्या वेळेस आपल्यावर टाइम येतो काय गोष्टी कराव्या लागतात त्यावेळेस ठीक आहे बाळातनीनं असं बाहेर ही इकडं तिकडं गेलेलं नाही तर काय बाया करत नाही तो. आता मी स्वतः बाळातीन असून मी बाहेर कामं केल्यात लेकरं घेऊन, पण ती वेळ वेगळी होती, ही वेळ वेगळी वेगळी आहे. कारण की पादऱ्याला पावट्याचं निमित्त तसं ज्या वेळेस माणूस जीवा उदार झालेला असतो ना त्याला देवाचं राखण असती. ज्या वेळेस आम्हाला करावं लागत होतं ना बाळातपणा सगळ्या गोष्टी, त्यावेळेस आम्हाला देवाचे राखण होते, कारण की आम्हाला केल्याशिवाय मार्ग नव्हता. पण तू जर तुझी मौज मस्ती म्हणून जर हिंडत आजची लेकरू घेऊन तर ही तुझ्यासाठी हानिकारक आहे, ही आमचं सांगणं आहे बस. आणि जलन जलन तिला मी टीका मारून बसना, काय माझं म्हणणं आहे बाई, माझं काहीच मत नाही. आणि तुझ्यावर जळायला अप्सरा हिरोईन, तुझ्यावर मी कशाला जळू बर का? माझ्यावर जळती पुण्य आणि जळणाऱ्या लोकांसाठी व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकते. आता बाया तू मुराडली ना, तीन जाग्या मुराडली सुराडल्यावर मला वाईट वाटायला असं आहे का? अगं देवाने मला भरपूर दिलेलं आहे, तरी पण मी का नटत नाही हो का? आज माझा अवतार बघ, माझा अवतार मला म्हणजे मी कुठं रोज तुटूस तुटूस तवर नटती, तवा पुढची नाही नटून सुद्धा दिखणी दिसती, मी नटून नाही दिखणी दिसत, असं मला कधी वाटत पण नाही. कारण की मला शौक नाही जळायचा बी नाही आणि दुसऱ्याच्या बरोबर आपल्याला ही करण्याचा पण. मी जी हाय ती हाय आणि जी हाय त्यात मी समाधानी हाय. देवाने मला जी रंग रूप जी दिलेला हाय, जी माझा स्वभाव जी हाय देवाने दिलेला, ह्यो सुद्धा मला देवाने माझा स्वभाव एक नंबर दिलेला आहे. कारण की माझा स्वभाव असा कुडकुडीत नाही, जो आहे ना तो आहे आणि स्पष्ट आहे आणि तोंडाव बोलणार आहे, तोंडाव एक मनात एक ठेवणारा नाही. त्याच्यामुळं मला तू काय मलाच ज्ञान तू शिकवू नको, कळलं का? आणि तू किती महान आहे आणि किती लोकांची रोज रस्त्याने मदत करत हिंडती, तुला बी माहिती आहे आणि मला बी माहिती आहे. त्याच्यामुळं आहे ना सारखं सारखं मला त्या मदतीचं ज्ञान तर देऊच नको, कळलं का?